रत्नागिरी बाजारपेठेला वाढत्या महागाईची झळ. रत्नागिरी बाजारपेठ पूर्वी गजबजलेली होती. अनेक दुकाने ग्राहकांनी ओसांडून वाहत असताना वाढत्या महागाईमुळे रत्नागिरी बाजारपेठ सुनी सुनी झाली आहे. बाजारपेठेत ग्राहकांची संख्या घटल्याने व्यापाऱ्यांपुढेही मार्च महिना सुरू असताना मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. रत्नागिरी बाजारपेठ म्हणजे जिल्ह्याची बाजारपेठ. या बाजारपेठेमध्ये सर्व प्रकारची दुकाने असून अनेक नागरिक वेगवेगळ्या दिवशी बाजाराला येत. कालांतराने अनेक तालुक्यांमध्ये होणारे दुकाने वाढू लागली आणि रत्नागिरी बाजारपेठेचं महत्त्वही कमी होऊ लागलं. त्यातच वाढत्या महागाईमुळे दुकानदारांना ग्राहकांची वाट बघण्याची वेळ येऊ लागली आहे. रत्नागिरी शहरात वाढलेले हॉटेल व्यावसायिक, लॉज, किराणा मालाची दुकाने, हार्डवेअरची दुकाने अशी एक ना अनेक दुकाने उदयाला आली. त्यातच भर पडली ती विविध प्रकल्पांची. रत्नागिरी जिल्ह्यात आणि शहरालगत असलेला जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प आणि जगातील सर्वात मोठा ग्रीन रिफायनरी प्रकल्प या प्रकल्पामुळे बँकांची संख्याही शहरातही पतसंस्थाही त्याच प्रमाणात वाढल्या आहेत. मात्र वाढत्या महागाईमुळे या सर्वांना खीळ बसली आहे. मार्च महिना संपत असताना आर्थिक वर्षही संपेल, मात्र या वर्षाच्या अखेरीला ग्राहकांनी पाठ फिरवल्यामुळे अनेक व्यावसायिक अडचणीत आले आहेत. रत्नागिरी शहरात मोठ्या प्रमाणात इमारतींचे बांधकाम होत असताना वाढलेल्या किमती आणि पैशावर आलेलं नियंत्रण यामुळे बांधकाम व्यावसायिकही थोड्याफार प्रमाणात अडचणीत आले आहेत. एकूणच रत्नागिरी बाजारपेठेला महागाईची झळ मोठ्या प्रमाणात बसू लागली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातच महागाईची झळ बसू लागल्याने व्यावसायिक हताश झाल्याचं चित्र जिल्ह्यासह तालुक्यातील शहरांमध्ये दिसू लागलं आहे.